जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. आज इथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज यांच्या एकशे चौदाव्या अभंगावर प्रवचन करत आहे. यामध्ये त्यांनी धर्म आणि अधर्म काय आहे त्याचे स्वरूप सांगितले आहे. एकाची ते इच्छा गायत्री पूजावी, एकाने मारावी समूळेशी. एकाची ते इच्छा शिवाले घडावी, एकाने पाडावी समूळेशी. एकाची ते इच्छा आपुले सर्व द्यावे, एकाने ते घ्यावे दुसऱ्याचे. ऐसे त्याशी केव्हा देव सांगितले, गणेशनाथ केले स्वभावे ते. इथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज आपणास या जगात किंवा ज्यावेळेस आपण आयुष्य जगतो त्यावेळेस कसं जगायचं ते सांगताना म्हणतात, किंवा धर्म आणि अधर्म हे काय आहे त्याचे स्वरूप सांगताना म्हणतात की चार पुरुषार्थ आहेत आपल्या वेदात किंवा शास्त्रात सांगितलेले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर ह्या चारमधील जो पहिला पुरुषार्थ आहे धर्म, जोपर्यंत ह्या धर्माचं खरं स्वरूप आपणास कळत नाही तोपर्यंत हे ज्या पुढच्या गोष्टी आहेत, अर्थ अर्जन करणं, कामामध्ये ते अर्थ गुंतवणं आणि मोक्षप्राप्ती करून घेणं, तोपर्यंत हे सिद्ध होणार नाही, जोपर्यंत हे धर्म आपणास मूळ कळणार नाही. म्हणून म्हणतात की धर्म काय, तर जे जे आपण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हा धर्म हा सूर्यप्रकाशात का प्रकाशित आहे, म्हणजे त्या कुठलाही अंधाराला तो चिरू शकतो, म्हणजे तिथं कसलाही भेद नाही किंवा दरवाजा लावून आत गुपित करायची गोष्ट नाही, तर मोकळेपणानं जिथं आपण जगू शकतो, जिथं आपले मत मोकळेपणानं प्रकट करू शकतो, असा तो धर्म आहे. म्हणजे स्वच्छ, एकदम निर्मळ, सुंदर आणि सात्विक, एकदम असं लखलखीत की तिथं कसलीच आपल्याला मनात भीती नाही, असं जे काही कार्य असतं किंवा जे असं जे काही ज्ञान असतं ते म्हणजे धर्म. आणि धर्म हा प्रत्येकाच्या अंतःकरणी जन्मता असतो, तो जागृत असतो आपल्या आत्म्यात. ज्यावेळेस आपण लहान बालक असतो त्यावेळेस तो आपल्या अंतःकरणी असतो. परंतु ज्यावेळेस आपल्यावर आपले आईवडील संस्कार करतात किंवा ह्या समाजात राहताना ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात की हिंदूचा देव मंदिरात, मुस्लिमचा देव मस्जिदीत, येशूंचा देव किंवा ख्रिश्चनांचा देव चर्चमध्ये, असं ज्यावेळेस आपल्यावर संस्कार घडवले जातात त्यावेळेस आपली ती बुद्धी संकुचित बनते आणि मग तिथून आपण दुराग्रह करू लागतो किंवा दुसऱ्या गोष्टींचा तिरस्कार करायला सुरुवात होते. म्हणून ते काय म्हणतात की धर्म कसा असतो की शुद्ध असतो, जन्मता माणसाच्या अंतःकरणी तो वसलेला असतो. परत काय होतं त्या धर्मावर, आणि कोणतीही गोष्ट सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपला आत्मा साक्षी असतो. जर आपण चोरी करत असतो तर सुरुवातीच्या काळात तो आत्मा आपल्याला सांगतो की चोरी करू नको, वाईट आहे. एखाद्या स्त्रीकडे जर आपण वाईट नजरेनं पाहत असो तर तो आपला आत्मा सांगतो तुझी बहीण आहे, तुझी आई आहे, असं समजून तो तुझ्याकडे बघ, ते चुकीचं आहे. हे आपला आत्मा प्रथमतः ज्यावेळेस सुरुवातीची स्टेज असते त्यावेळेस सांगतो. परंतु ज्यावेळेस एकदा हे आपल्याला सवय लागून जाते अशा वाईट गोष्टी करायची, त्यावेळेस आपण त्या अधर्मालाच धर्म मानू लागतो. जसं दुर्योधनाच्या बाबतीत घडलं, सुरुवातीच्या काळातच जर दुर्योधनाला कोणी सांगणारा भेटला असता की तू जे काही करत आहेस ते चुकीचं करत आहेस, तर तो तेवढा अधर्म करत गेला नसता, द्रौपदीचं वस्त्रहरण करायची त्याची डेअरिंग झाली नसती. परंतु तो का करत गेला, कारण त्याच्या जी जवळची ज्या व्यक्ती होत्या, मग शकुनी मामा असो किंवा कर्ण असो, याने त्याला कधीही तसं चांगला सल्ला दिला नाही. उलट कर्ण त्याच्या अधर्माचा समर्थक बनला आणि तू करत राहा, बघू तुझ्यावर कोण वार करतो म्हणून असं समर्थ. म्हणून बघा, कुठल्या एखाद्या मंत्र्या संत्र्याचं जर पोरगानं बलात्कार किंवा किंवा एखाद्या मुलीला छेडलं तर त्याला त्या मंत्र्याचं स हे असतं म्हणजे सपोर्ट असतो आणि त्यामुळं तो असे घे म्हणजे एकदम तुच्छ कर्तव्य करायला तयार असतो. म्हणून जेव्हा जेव्हा अशा अधर्माला एक म एक म्हणजे सामर्थ्याचं हे मिळतं, करण्यासारख्या ह्याचं हे सपोर्ट मिळतो, त्यावेळेस अधर्म हा वाढतो किंवा शकुनीसारख्या विचारांचा पाठबळ मिळतं त्यावेळेस तो अधर्म वाढतो. म्हणून ते गणेशनाथ महाराज आपणास काय सांगतात की जोपर्यंत ह्या चार पुरुषार्थामधला आपणास धर्म नावाचा पुरुषार्थ व्यवस्थित कळणार नाही, कसं वागायचं कसं जगायचं, हे चार पुरुषार्थाचं स्वरूप काय आहे की धर्म म्हणजे आपण कसं जगायचं कसं वागायचं हे शिकणं आणि तशा प्रकारे चांगल्या प्रकारे वागणं. अर्थ म्हणजे काय, तर चांगलं वागून चांगलं कर्म करून अर्थ कमवणं किंवा आपली उपजीविका भागवणं. आणि काम म्हणजे काय, तर त्या अर्थ अर्जन केल्यानंतर त्या त्याच्यातून जी काही सिद्धता होणार आहे त्यातून ते काम, काम म्हणजे फक्त काम वासना नाही, तर काम म्हणजे जे जे काही आपण इन्व्हेस्ट करतो, जे काही आपल्या भविष्याच्या ह्याच्यासाठी मुलं बाळं म्हणा किंवा आपली संपत्ती म्हणा, जे काही करतो तर ते म्हणजे काम. आणि द मोक्ष म्हणजे काय, तर ह्या तिन्ही गोष्टी ज्यावेळेस आपण योग्य प्रकारे करतो, चांगल्या प्रकारे करतो, त्यावेळेस आपणास ह्या परमात्म्याचं स्वरूप स्पष्ट दिसू लागतं. खरा देव आपणास दिसू लागतो. आपलं ज्यावेळेस शुद्ध चित्त असतं त्यावेळेस तो आपणास दिसतो आणि तशा अवस्थेला जाणं म्हणजे ते मोक्ष. किंवा ज्यावेळेस आपण एक सर्वसाधारण गोष्टीचा जर ज्ञान विचार करायचा झालं तर ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो त्यावेळेस ते ज्ञानार्जन करतो, ते म्हणजे आपला धर्म आहे विद्यार्थी दशेत ज्ञानार्जन करणं आणि त्या ज्ञानार्जनातून अर्थार्जन करणं हे आपलं अर्थ आहे, म्हणजे आपला तो पुरुषार्थ आहे अर्थ. आणि त्या अर्थाचा उपयोग करून आपले गृहस्थी चालवणं किंवा आपले मुळं बाळं सांभाळणं ते आपलं काम आहे. आणि ज्यावेळेस ह्या तिन्ही गोष्टी आपण योग्य प्रकारे करतो त्यावेळेस जे काही आपलं वृद्धपणे आपले मुलं बाळ आपल्या चांगल्या प्रकारे सांभाळतात म्हणा किंवा कुठल्या तर पदावर जाऊन प्रतिष्ठित आपल्या नाव होऊन आपलं सन्मान होऊन आपण मृत्यू पावतो, ते आपला मोक्ष आहे. असा एक सर्वसाधारण दृष्टीने आपण अर्थ घेऊ शकतो. मग येथे म्हणतात की एकाची ती इच्छा गायत्री पूजावी. आता हे का सांगितलं, कारण ह्या येथे गणेशनाथ महाराज हा धर्माचं स्वरूप सांगतात की आपण करतो काय ह्या जगात जगताना, तर एकाची ती इच्छा गायत्री पूजावी, एकाने मारावी समूळीशी. आता गाय ही एक असा जीव आहे जो आईनंतर, आई आपणास आयुष्याचे पहिले तीन दोन ते तीन वर्ष दूध पाजते, पण त्यानंतर जे संपूर्ण आयुष्य जिच्या दुधावर आपण जगतो असे तीच जीव आहे. म्हणजे आईच्या नंतर जर कोणाला स्थान असेल तर गाईला. का? कारण ते खाऊन ते तिचं स दूध काय उगाच बनत नसतं हो, दूध रक्तापासून बनतं आणि असं ते रक्त किंवा स्वतःच्या लेकराला बाजूला काढून आपण तिचं दूध काढत असतो. म्हणून म्हणतात की असं त्या गाईचं दूध पिऊन आपण जगतो. एकाची ती इच्छा गायत्री पूजावी, म्हणून ती गाय वंदनीय आहे, गाय श्रेष्ठ आहे. कारण तिनं कधीही कुणाचा तिरस्कार करत नाही किंवा कधी कुणाला मारायला, आता ती एखादी खोडील गाय असेल तर ती मारते, कारण ती तिचं ते वैयक्तिक तिच्यावर कोणीतरी आघात करायला आला तर ती करते. परंतु गाय चं अंतःकरण कसं असतं ते देत राहते आपणास, शेण देते, दूध देते किंवा तिचं जे काही आहे ते सगळं काही आपण मेल्यानंतर तिच्या कातड्यापासून आपण चप्पल घालून आपण हे करू शकतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट या सृष्टीतली आपणास देण्यासाठी आहे. म्हणून म्हणतात एकाची ती इच्छा गायत्री पूजावी, म्हणून आपण गायीला वंदनीय मानतो. एकाने ते मारावे समूळेशी. आणि असे आता दुसऱ्या एका धर्माचं म्हणजे अधर्माचं स्वरूप काय, तर ती मारून खातात. आता ते खाणारे, आता इथे स्वरूप काय सांगितलं जातं धर्माचं, फक्त खाणारेच येथे दोषी नाहीत, जो कोणी पाळतो आणि पाळल्यानंतर त्याचा स्वार्थ संपूर्ण म्हणजे प्राप्ती झाल्यानंतर त्या गायीपासून सगळं दूध काढून घेतलं, तिचे सगळे येतं झाले, म्हणजे जे दहा बारा येत आहेत गायीचे ते झाले. ज्यावेळेस तो विकतो तो स्वार्थापोटी पोटी विकतो, काय तर चार पाच हजार पन्नास चार दहा पंधरा हजार येतील म्हणून तो विकतो. त्या विकण्यामागे त्याचा स्वार्थ आहे, म्हणून तो विकणाराही त्या पापात दोषी आहे, म्हणून तो स्वार्थी. आणि जो कापतो, जो कट करतो तिला, तो क्रूर आत्मा, म्हणजे त्याच्या अंतःकरणी कसलीच दया माया काही नाही, तो कट कट करतो आणि तो का साधं कट करत नाही, खूप छल्ली छल्ली करून ती कट करतो गायीची.
तो क्रूर आत्मा आणि त्याला जो खातो तो राक्षस. कारण अहो जिचं दूध पिऊन आपण मोठं झालो तिलाच जसं एखाद्या आईनंच आपल्याला जन्म द्यावा आणि तिच्या प्रतीच आपल्या अंतकरणी वासना निर्माण व्हावी, अशातला हा प्रकार झाला. थोडं मोठं बोलणं, कारण त्याचं सांगितलं आहे शास्त्रात, गाईला मारून खाणं म्हणजे एखाद्या आई जिनं आपल्याला जन्म दिला तिच्याच प्रती वासना ठेवणं, अशा प्रकारचं उत्तर झालं. एकाची ते इच्छा शिवालय घडावे, एकाने पाडावे समोळीशी. आता पुढे म्हणतात की हे मंदिर, मस्जिद, चर्च हे काय आहेत, तर हे आपले धर्मस्थळ आहेत जे भ कुठल्याही धर्मा म्हणजे धर्माच्या मार्गावर चालताना जे चार अवस्था सांगितल्या आहेत त्यातला आहे तीर्थार्थ, दुसरा आहे म मूर्तीपूजा, चौ तिसरा आहे ध्यानधारणा आणि चौथी आहे सहज अवस्था. तर त्यातलं हे जे तीर्थाटन आहे ते धर्मस्थळ आहेत आपले, जिथं गेल्यानंतर आपल्याला अनुभूती होते की इथं कृष्ण परमात्मा प्रकट झाले, इथे राम प्रकट झाला, इथे पांडुरंग परमात्मा वसत आहे, असे आपले स्थळ आहेत. मग त्या स्थळाला, त्या मंदिराला ते तिथे स्वरूप आणलं जातं आणि तिथं आपण हरिनामाचं चिंतन करतो किंवा तिथे एक भक्तीचं वलय असतं, तिथं हरिनामाचा जागर चलत असतो. आणि ज्यावेळेस असे किंवा मस्जिदीमध्ये खुदाची बंदगी केली जाते किंवा खुदाला आठवण केली जाते किंवा चर्चमध्ये येशूंची प्रार्थना केली जाते किंवा त्यांच्याकडे माफी मागितली जाते, ज्यावेळेस ह्या अशा धर्मस्थळांची हानी होते, कारण हानी करणारे जे कोण आहेत तेही धर्मी लोक नाहीत, मग ते जे कोणी असतील, इथे पर्टिक्युलर धर्माचं नाव घ्यायचं काहीच कारण नाही, कारण प्रत्येक धर्मात एक अधर्म वसत आहे. ज्यांना खऱ्या धर्माचं स्वरूप कळणार ते काय करतात, मग अशा गोष्टींचा विध्वंस करायला बघतात. आणि असंच ज्यावेळेस विध्वंस होतो तो फक्त त्या मंदिराचा किंवा मस्जिदीचा विध्वंस होत नसतो, तर त्या विचारांचा विध्वंस होत असतो किंवा त्या विचारांचं नाश म्हणजे करायची ती इच्छा असते. आणि असं जे नाश कर केलं जातं तिथे हे उदाहरण देता येईल की मग ते ह्या रावणाचे वंशज आहेत किंवा जे जे कोणी कंस जो कृष्णाला मारू पाहत होता हे अशांचे वंशज आहेत. का? कारण जे चांगल्या विचारांचा ते तिरस्कार करून वाईट विचारांचा अंगीकार करून त्या वाईटांच्या विचारातून जे ह्या अशा धर्मस्थळांचे विनाश करतात ते कधीही धर्म होत नाही, तर तो अधर्म आहे. म्हणून म्हणतात की एकाची ते इच्छा शिवालय घडावे, एकाने पाडावे समोळीशी. आणि पुढे अजून एक ह्याच्यात आहे की हे जे शिवालय घडवणं हे ते, कारण जुन्या काळात ज्यावेळेस हे ऋषीमुनी परमेश्वराची ध्यानधारणा करायचे त्यावेळेस अनेक कुठे मंदिरे बिंदिरे काही बांधले नव्हते. ते काय करायचे, जिथं आहोत तिथे ध्यानधारणा करायचे, जिथं आहोत तिथे वेदपाठन त्यांचं हे करायचं, ते आश्रमाचं स्वरूप असायचं. परंतु आजकाल काय झालं, आपण ह्या सगळ्या गोष्टींचं मार्केट बसवलं, मंदिरामागे मंदिर बनत गेले, मस्जिदीमागे मस्जिदी बनत गेल्या. याच्यातून कर्मकांड वाढलं, भक्तिभाव बाजूला राहिला. ज्यांनी कोणी मंदिर बनवले त्यालाही माहीत आहे की त्याच्यात मूर्ती म्हणजे दगड आहे. त्याच्या अंतकरणी असा भाव नाही की तिथं माझा परमेश्वर पांडुरंग परमात्मा राहतो किंवा आपल्या अंतकरणी पांडुरंग परमात्मा, असा भाव त्याच्या अंतकरणी नाही. म्हणजे कसं झालं, एक व्यवसाय बनवून टाकला आपण. जसं एखादं दुकान काढावं, त्या दुकानात सामान आणून ठेवावं आणि ते विकत राहावं त्या दुकानात बसून, तसं ह्या मंदिराची गोष्ट झाली. पाया पडा दहा रुपये टाका, पाया पडा वीस रुपये टाका, हजारावर टाका, लाखावर टाका, किंवा त्याची तिकीटं काढले. आता तर तिकीटं चालू झाले आहेत की तीनशे रुपयाचं तिकीट स्पेशल दर्शन. हे असा व्यवसाय बनवून टाकला आपण. किंवा तिथे हॉटेल निघाले, मॉल निघाले अक्षरशः, की कुठल्या ज्यावेळेस तुम्ही आधुनिक मंदिरात जाल त्यावेळेस तुम्हाला समोर एखादा स्टॉल लागल्यासारखं सगळं काही तिथे वस्तू मिळत, म्हणजे परफ्यूम, कपडे. हे अहो हे मंदिराचं ठिकाण आहे का? मंदिर कशासाठी? प्रार्थना करण्यासाठी, देवाची ध्यानधारणा करण्यासाठी, देवाला आठवण्यासाठी, खुदाची बंदगी करण्यासाठी, याच्यासाठी हे मंदिर, मस्जिद, चर्च असतात. परंतु आपण त्याचं पूर्ण मार्केटीकरण करून टाकलं. म्हणून म्हणतात की इथे गणेशनाथ महाराज, एकाची ती इच्छा शिवालय घडावी, एकाने पाडावी समूळेशी, एकाची ती इच्छा आपले सर्व द्यावे, एकाने ते घ्यावे दुसऱ्याचे. आणि एकाच्या अंतःकरणी दान धर्माची इच्छा होते आणि तो दानधर्म करत राहतो, आपलं सर्वस्व समर्पित करत राहतो आणि तो त्यागरूपाने जगत राहतो ह्या आयुष्यात. आणि दुसरा काय करतो, स्वतःचं तर त्याला टिकवता येत नाही, परंतु दुसऱ्याकडून लालची वृत्तीने हाव हाव धरतो. म्हणजे एखादा भाऊ जर आपला मोठा होत असेल तर त्या भावाला कसं मी गरीब करेन किंवा त्या भावाचं कसं हिसकावून घेईन याची इच्छा अंतकरणी ठेवतो. स्वतः दारू पिऊन पडतो गटारीत, परंतु इच्छा काय ठेवतो तर तो कसं काय मोठा व्हायला आहे, तो कसा श्रीमंत होत आहे अशी इच्छा ठेवतो आणि त्याचं लुटायला बघतो. किंवा आज हे पॉलिटिक म्हणजे राजकारण जे ग घाण बनलं आहे त्याचं एकमेव कारण आहे भ्रष्टाचार. कारण इलेक्शनसाठी पैसा खर्च करणं आणि तो पैसा वसूल करण्यासाठी भ्रष्टाचार करून लुटणं, तर याच्यातून आपला देव परमात्मा प्राप्त होणार नाही. म्हणून म्हणतात की येथे एकाने ते म्हणजे जगात जगताना जर धर्माचं स्वरूप काय असेल तर आपल्या अंतःकरणी त्यागवृत्ती असायला पाहिजे. आपलं सर्वस्व म्हणजे आता आपण कोणता मार्ग निवडला, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग किंवा राजयोग किंवा भक्तियोग, यातला कुठला मार्ग निवडला त्यानुरूप आपण जगणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण असा मार्ग निवडत नाही तोपर्यंत मग आपण असे भ्रष्टाचारासारखे कृत्य करत राहू. कारण कर्मयोगाचं जर खरं स्वरूप आपणास कळालं तर कर्मयोगात सांगितलं जातं की या समाजात जगताना आपली पत्नी, आपली आई, आपले लेकरं यांच्याप्रती जे आपले कर्तव्य आहे ते योग्य प्रकारे निभवा, ह्या समाजाप्रती आपले जे कर्तव्य आहे ते योग्य प्रकारे निभवा. आणि हे जे राजकारणी आहेत हे कर्मयोगामध्ये मोडतात. जर त्यांनी जगायचं असेल तर एकदाच त्यांनी फक्त कर्मयोगी जे कोणी आपण ज्यांना कर्मयोगी म्हणून पदवी दिली आहे त्यांचं चारित्र्य वाचावं आणि त्याच्यातून अंगीकार करून तशा प्रकारे जगावं, तेव्हा खरं राजकारण सुव्यवस्थित होईल किंवा चांगल्या प्रकारे ते राजकारण करू शकतील. ऐसे त्यांचे केव्हा देव सांगितले, गणेशनाथ केले स्वभाव ते. आणि शेवटी गणेशनाथ महाराज म्हणतात की हे सगळं करायला देवानं कधी सांगितलं आहे?
की तुम्ही मंदिरं बांधा, गाई कापा किंवा हे सगळं खुदानं कधी सांगितलं आहे? अहो, फक्त भारतात काही राज्यात हे गाई कट केल्या जातात, परंतु ज्यावेळेस तुम्ही तिकडे अरबियन देशात बघता तिथं गाई कट केल्या जात नाहीत. किंवा गाईचं पूजन ही फक्त भारतात आपण तिला गोमाता म्हणून पूजतो, बाहेरच्या अन्य देशात गेल्यानंतर तिथं कोणी पूजत नाही. मग हे जे विचाराची जी भिन्नता आहे, मग इथे गणेशनाथ महाराज म्हणतात की ऐसे केव्हा देव सांगितले, हे असं देवानं कधी सांगितलं आपणाला की हे सगळं का? देवानं आपणाला काय सांगितलं? दया, त्याग, प्रेम, माया आणि करुणा यातून जगा, त्याग करून जगा. जोपर्यंत आपल्या अंतःकरणी ढाई अक्षर प्रेम का सो पंडित होय, जोपर्यंत आपल्या अंतःकरणी प्रेम हो जागृत होत नाही तोपर्यंत आपण खरे धर्मी मानू शकत नाही. उगं कितीही तुम्ही पुस्तक वाचा, काहीही करा, त्याचा काही अर्थ नाही, ते पांडित्व मिरून काही उपयोग नाही. आपल्या अंतःकरणी जोपर्यंत एखाद्या पशु प्राण्याप्रती, एका आपल्या शेजाऱ्याप्रती जोपर्यंत दयेची भावना, प्रेमाची भावना जागृत होत नाही तोपर्यंत आपण कितीही पाखंड करा किंवा कितीही टिळे टिपके का, इथे सांगतात गणेशनाथ महाराज पुढे अभंग आहेत की टिळा टिपका लावणार लावणं किंवा न लावणं याच्यातून आपला धर्म प्रकट होत नसतो. कारण ते आपली आंतरिक इच्छा आहे की गंध लावणं हे ते म्हणजे आप आपल्याला जिथं आपलं बुद्धी स्थिर होते किंवा आपलं जिथं मन स्थिर होतं त्या गोष्टी आपण करत असतो. परंतु हे केस वाढवणं किंवा केस कट करणं याच्यातून आपल्या धर्माची प्राप्ती होत नाही किंवा परमेश्वराची प्राप्ती होत नाही. तर ते आपण आंतरिक किती शुद्ध आहोत त्याच्यातून ते आपली धर्माची प्राप्ती होत असते. हे बाहेरचं जे आहे ते आपल्या आपल्या त्या स्वभावानुरूप किंवा त्या समाजात जस ज्या समाजात आपण राहतो त्यानुरूप आपण ते तसं करत असतो. परंतु जर खरा परमेश्वर, खरा परमात्मा जर काय त्या देवाला जर काय कळत असेल तर तो आपला भाव कळतो आणि तो चराठाई बसल्यामुळे त्याच्यापासून काहीही लपलेलं नाही. तुम्ही किती दरवाजे कोंड्या लावा किंवा किती पासवर्ड टाका, ते प्रत्येक गोष्ट त्याला माहिती आहे आपण काय करत आहोत, काय वाग कसं वागत आहोत. म्हणून ते सृष्टी गणेशनाथ महाराज म्हणतात की असे त्यांशी केव्हा देव सांगितले गणेशनाथ गेले स्वभाव येते. म्हणून अशा स्वभावानुरूप आपण वागत आहोत. आणि जोपर्यंत असे या स्वभावाच्या पाठीमागे धावण्याऐवजी खऱ्या धर्माचं, खऱ्या ह्याचं गोष्टीचं ज्ञान जोपर्यंत आपण अर्जित करत नाही आणि त्यानुरूप आपण अर्थ आणि काम आणि परत मोक्षाच्या आपल्या अंतःकरणी इच्छा ठेवत नाही तोपर्यंत आपला उद्धार नाही. अशा प्रकारे ते संत गणेशनाथ हा विचार सांगितले आहेत. गणेशनाथ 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 गणेशनाथ. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.